महापालिकाच्या निवडणुकांचा निकाल लागला आणि या निकालानंतर तिथल्या गुलालांचा धुरळा अजून जमिनीवर टेकलेलाही नाही तोपर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. महापालिकेमध्ये संपूर्ण राज्याचं लक्ष असलेल्या मुंबई आणि पुण्याच्या निकालामध्ये एक वेगळीच उत्सुकता सकाळपासून नागरिकांची शिगेला गेलेली होती. मात्र या निकालामध्ये जे समोर चित्र आलं ते आपण सर्व महाराष्ट्रानं पाहिलं. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांकडे आता पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातल्या बारा जिल्हा परिषदांची निवडणूक होते आहे आणि याच्यामध्ये पुणे जिल्हा हा पुन्हा एकदा लक्ष केंद्रित होताना दिसतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचे सगळे डावपेच आत्ता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पणाला लावलेले होते. पुणे जिल्हा परिषद ही त्यांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे. त्याच्यामुळे पुणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत प्रत्येक तालुक्यात येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सीट जास्तीत जास्त कशा निवडून आणायच्या याच्याकरता अजित पवार यांच्यासहित इतर सर्वच पक्ष प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र यातूनही पुन्हा एकदा लक्ष केंद्रित होतं ते इंदापूरमध्ये. राज्याचे कृषी मंत्री Dattatrey bharane यांचा हा तालुका आणि या तालुक्यामध्ये Dattatrey bharane नेतृत्व करतात. नुकत्याच इंदापूर नगरपालिकेची निवडणूक झाली, याच्यामध्ये Dattatrey bharane आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर विरोधक असलेले हर्षवर्धन पाटील आणि स्थानिक नेत्यांनी एक आघाडी केली तरी देखील त्यांना जनतेने कौल दिला नाही. मात्र आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये खुद्द अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचीच युती होणार असल्याची चर्चा आता समोर येत आहे. याची नेमकी काय कारण आहेत, खरंच युती होणार आहे का, हे सर्व मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे, तुम्ही पाहताय Jahir Sabha. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना पुणे जिल्ह्यातला इंदापूर तालुका परत चर्चेत आला. हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विळा भोपळ्याचं वैर हे सगळ्यांना माहीत आहे. हर्षवर्धन पाटलांना अजित पवारांनी आतापर्यंत सलग तीन वेळा चितपट केलं. त्यांचं राजकारण संपुष्टात येत असतानाच त्यांनी इंदापूर नगरपालिकेच्या माध्यमातून अजित पवार यांच्यापासून दुरावलेल्या लोकांना आणि काही विरोधकांना एकत्र घेतलं आणि एक कृष्णा भीमा आघाडी नावाची एक स्थानिक आघाडी तयार केली आणि इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत ते निवडणूक लढले. मात्र जनतेने त्यांना हा कौल नाकारला. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जी कृष्णा भीमा आघाडी तयार झालेली होती त्याची मात्र सध्या चर्चा काहीशी निगेटिव्ह होताना दिसते. कारण हर्षवर्धन पाटील हे शरदचंद्र पवार गटाचे तालुक्याचे नेते आहेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र येऊन पुणे, पिंपरी चिंचवड या महापालिका लढल्या.
आता येणाऱ्या निवडणुका सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट म्हणजे अजित पवार आणि शरद पवार गट हे एकत्र येऊन लढणार आहेत. दुसऱ्या बाजूला हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय अस्तित्व इंदापुरातून संपुष्टात येताना दिसत आहे. त्याच्यामुळं त्यांचं राजकीय अस्तित्व देखील टिकणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जुळवून घेण्याचं ठरवल्याची माहिती काही कार्यकर्त्यांकडून आणि बातमीदारांकडून मिळते आहे. त्याला दुजोराही मिळतोय, कारण शरद पवार आणि अजित पवार यांनी पक्ष म्हणून एकत्र लढण्याचं ठरलंय आणि त्याच्या आड लपूनच हर्षवर्धन पाटील हे त्यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी चार जागा मागत असल्याचं समोर आलंय. या चार जागांमधून आता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि Dattatrey bharane हे त्यांना किती जागा सोडतात हा मात्र येणाऱ्या दोन तीन दिवसातला विषय असणार आहे. मात्र तुर्तास तरी हर्षवर्धन पाटील हे त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी, कार्यकर्त्यांच्या उभारीसाठी अजित पवार यांच्याशी तडजोड करणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्यावरती ह्या गोष्टीचा ब्लेमही होऊ शकत नाही की कट्टर विरोधक असलेल्या अजित पवारांशी त्यांनी हातमिळवणी कशी केली, तर पक्षाचा आदेश आहे, शरद पवार साहेबांचे आदेश आहेत असं सांगून हर्षवर्धन पाटील मोकळं होऊ शकतात. त्याच्यामुळं आता जी नगरपालिकेसाठी कृष्णा भीमा आघाडी तयार झालेली होती ती कृष्णा भीमा आघाडी ही अवघ्या महिन्याच्या आतच तुटल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांकडून सुद्धा हर्षवर्धन पाटील यांना अशाच पद्धतीची मागणी केली जात असल्याचं बोललं जात आहे. जर चार पैकी तीन जरी जिल्हा परिषदेच्या जागा मिळाल्या तर हर्षवर्धन पाटील यांचं साधारणतः त्या भागातलं प्राबल्य बऱ्यापैकी राहू शकतं. त्यानंतर पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये हर्षवर्धन पाटील हे मोठ्या जागांची मागणी करू शकतात असंही बोललं जात आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार हे एकत्र आलेले दिसले होते. स्टेजवरती येऊन त्यांनी एकत्र एकमेकांचा प्रचार केला होता, एकमेकांचा पाहुणचार देखील केला होता. मात्र निवडणुकीचा निकाल लागला आणि हर्षवर्धन पाटील यांनी सुप्रिया सुळे यांच्या स्टेजवरून मी आतून तुम्हालाच मदत केली होती असं म्हणून पुन्हा एकदा अजित पवारांचा रोष पत्करला होता. अजित पवार यांनी त्यानंतर त्यांच्या या वक्तव्याचा समाचार घेताना येणाऱ्या काळात तुम्हाला दाखवतोच अशा प्रकारची अजित पवारांची अर्थात दादा स्टाईल भाषा त्यांनी वापरलेली होती. त्यामुळं आता पुन्हा एकदा जिल्हा परिषद महत्त्वाची असल्यामुळं अजित पवार सुद्धा त्यांची राजकीय आखाडे बाजूला ठेवून किंवा राजकीय वैरत्व बाजूला ठेवून हर्षवर्धन पाटील यांच्याशी जुळवून घेतील हे महत्त्वाचं आहे. कारण बारामती आणि इंदापूर या दोन तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मोठ्या जागा आहेत. जिल्हा परिषदेमध्ये पुणेसारखी जिल्हा परिषद हर्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ताब्यात ठेवायचे आहेत. अजित पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. महापालिकेमध्ये त्यांनी नशीब आजमावलेलं आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी नशीब आजमावलेलं आहे. आता जिल्हा परिषद त्यांना काही करून ताब्यात ठेवायची आहे, म्हणूनच ही युती आणि ही घडामोड होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकत्र आणि एका स्टेजवर दिसल्यास आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला देखील या युतीबद्दल किंवा असं होऊ शकतं का याबद्दल काय वाटतं हे जरूर कमेंट करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.